नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत तर अशा सर्व बहिणींनी, अशा सर्व ताईंनी अशी करा ekyc नवीन पद्धतीने. आता GR जो आलेला आहे ekycचा, त्यामध्ये सरकारने काय म्हटलेलं आहे त्याप्रमाणे ekyc आपण कशी करायची आहे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि तेही लाईव्ह सांगणार आहे, लाईव्ह दाखवणार आहे. ekyc तुम्हाला मी लाईव्ह करून दाखवणार आहे आणि 2 मिनटं फक्त लागतात ekyc करायला. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका आणि संपूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन बघा. या व्हिडिओमध्ये खूप काही सर्व महत्त्वाचे अपडेट मी सर्व बहिणींना सांगणार आहे. सर्व बहिणी म्हणजे कोणत्या, तर ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत आणि एकल आहेत, म्हणजेच ज्या बहिणींना कोणीच नाही, अशा सर्व बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. तर जेव्हा तुम्ही वेबसाईट ओपन करणार तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन झालं पाहिजे, तरच तुम्ही समजायचं की तुम्ही खऱ्या वेबसाईटवर आलेला आहात. जर असे पेज ओपन झाले नाही तर तुम्ही खऱ्या वेबसाईटवर आलेले नाही असं तुम्ही समजायचं. तर लाडक्या बहिणी, कोणत्याही खोट्या वेबसाईटवर जाऊ नका, कोणत्याही खोट्या वेबसाईटवर तुम्ही ekyc करू नका, कारण की तुम्ही जर खोट्या वेबसाईटवर जर तुम्ही ekyc केलं तर तुमचे बँक खाते हे खाली होऊ शकते, तुमच्या बँकेत ते सर्व पैसे हे गायब होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणी, ekyc करताना प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या आणि लक्ष देऊन करा. तर हे जे आहे हे आपल्या सरकारी गव्हर्मेंट म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारची जी खरी वेबसाईट आहे त्या वेबसाईटचं आपण त्या वेबसाईटवर गेलो की असे पेज ओपन होते. तर काय आहे वेबसाईटचा ॲड्रेस ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुन्हा सांगणार आहे. तर जे तुम्हाला डावीकडचं जे पेज दिसतं आहे, तुम्ही जर कुठल्याही वेबसाईटवर गेला आणि जर अशा पद्धतीचं पेज ओपन झालं, डावीकडे जे तुम्हाला दिसतं आहे ना, तर असं पेज जर ओपन झालं तर ते खोटी वेबसाईट आहे बघा. आणि जे उजवीकडे तुम्हाला जे दिसतं आहे ना ऑरेंज कलरचं म्हणजे पिवळ्या रंगाचं जे दिसतं आहे तुम्हाला, आणि वरती बघा आपल्या सरकारी लाडकी बहीण योजनेचं सिम्बॉल दिसतं आहे, अशा पद्धतीने उजवीकडचं जे दिसतं आहे तसं जर पेज ओपन झालं तर तुम्ही समजायचं की तुम्ही खऱ्या वेबसाईटवर आलेले आहात. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला काय टाईप करायचं आहे, काय आहे लिंक, तुम्हाला ती लिंक पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुन्हा आज सांगणार आहे, पाठवणार आहे, किंवा मी तुम्हाला खाली इथे देते म्हणजे ते पूर्ण स्क्रोल होत राहील आणि तुम्हालाही कळेल की तुम्ही कोणत्या वेबसाईटवर जाऊन काय शब्द टाईप करायचे आहे.
ते तसेच शब्द तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक टाईप करा, म्हणजे तुम्ही त्या वेबसाईटवर जाणार, आपल्या सरकारी खऱ्या वेबसाईटवर तुम्ही जाणार आणि तुम्ही ekyc व्यवस्थित लक्ष देऊन करा. तर बघा, असे पेज ओपन होते आणि तिथे ब्लिंक करते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ekycसाठी तुम्ही येथे क्लिक करा. तर ही बघा, ही सरकारी वेबसाईट आहे, इथे आपण आलेलो आहोत. इथे बघा म्हटलेलं आहे येथे क्लिक करा, ekyc करण्यासाठी येथे क्लिक करा. मग तिथे क्लिक केल्यानंतर इथे सर्वात आधी बघा तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर इथे भरायचा आहे, म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार नंबर, ज्या बहिणीच्या नावाने फॉर्म भरला आहे त्या बहिणीने त्या बहिणीच्या नावाचा आधार नंबर जो आहे तो तिला इथे टाकायचा आहे. पूर्ण नीट व्यवस्थित आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर, पूर्ण आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिथे खाली कॅप्चा कोड विचारण्यात येईल.
पोस्ट ऑफिसमधून काही दिलाय वाटतं मला.
खाली तुम्हाला कॅप्चा दिलेला असतो.
10,000 कसला आपले तिरुपतीवरचा दिलाय शूटिंगच्या साईडला
बघा इथे नंबर आहे कॅप्चा नंबर, तो नंबर तुम्हाला इथे उजवीकडे जो बॉक्स दिसतो आहे हा बघा इथे बॉक्स आहे, या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा कोड नंबर टाकायचा आहे. कॅप्चा कोड नंबर टाकल्यानंतर तुम्ही तिथे तुम्हाला खाली येणार की मी सहमत आहे. बघा इथे आलं मी सहमत आहे, तिथे तुम्हाला टच करायचं आहे. इथे टच केल्यानंतर ते निळं होणार आणि मग ते तिथे टच केल्यानंतर तुम्हाला बघा तिथे मग OTP पाठवावर जायचं आहे आणि OTP पाठवावर गेल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला म्हणजे लाडक्या बहिणीचा मोबाईल नंबरवर तुम्हाला पहिला OTP येणार आणि मग पहिला OTP आल्यानंतर तुम्हाला तो OTP तिथे टाकायचा आहे आणि तुम्ही तो OTP टाकल्यानंतर तिथेच तुमची पहिली ekyc म्हणजे हाफ ekyc तुमची तिथेच पूर्ण होते. बस फक्त एवढीच ekyc तुम्हाला करायची आहे. तर काय म्हटलं आहे GRमध्ये तेच मी तुम्हाला आता सांगितलं. बघा GRमध्ये काय म्हटलं सरकारने बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरिता दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ekyc करावे. बघितलं का, तुम्हाला स्वतःचे ekyc करायचे आहे. म्हणजे आता जे सांगितलं ना, एवढी तुम्ही KYC केली की तुमची स्वतःची KYC पूर्ण होणार, याचा अर्थ असा आहे. तर तुम्हाला मी जे GRमध्ये सांगितलं आहे तेच मी तुम्हाला करून दाखवलेले आहे. तर तुमची स्वतःचे ekyc करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाने आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025पर्यंत जमा करण्यात यावी. म्हणजे आता बघा, तुम्ही एवढी तुमची ekyc केल्यानंतर आता ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, इथे सगळं क्लिअर म्हटलं आहे बघा. ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी एकल आहेत, अशा सगळ्या बहिणींकडे जर आता ज्या बहिणींचे डिवोर्स झाले आहेत त्या बहिणींकडे जर डिवोर्स पेपर असेल तर ते डिवोर्स पेपर्स आणि ज्यांचे वडील आता आहेत नाही, वडील हयात नाही आहेत, तर अशा वडिलांचे मृत्यूपत्र म्हणजे मृत्यू दाखला जर असेल तर तो मृत्यू दाखला किंवा पती हयात नसेल तर पतीचा मृत्यू दाखला, असे तुमच्याकडे हे तिघं कागदपत्र जर असेल तर हे तुम्ही तिघं कागदपत्र घ्यायचे आहे आणि ते कागदपत्र घेऊन तुम्हाला अंगणवाडी कार्यालयात जायचे आहे. किंवा इथे म्हटले बघा स्पष्ट बघा, याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025पर्यंत जमा करण्यात यावी. आहे की नाही? झाली तुमची ekyc पूर्ण. इथेच तुमची ekyc पूर्ण झालेली आहे. आता लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने तुम्ही ekyc करा. आता राहिला प्रश्न काय, तर ज्या बहिणींकडे हे कागदपत्र नाही, कोणते डिवोर्स पेपर्स नाही किंवा पतीचा मृत्यू दाखला नाही किंवा वडिलांचा मृत्यू दाखला नाही, तर अशा बहिणींनी फक्त तुमची स्वतःची, म्हणजे आता मी दाखवली ना तुम्हाला तशी तेवढी तुमची स्वतःची ekyc पूर्ण करा. तर तुम्हीच तुमची स्वतःची ekyc पूर्ण केल्याने सुद्धा तुमचं संपूर्ण अपडेट सरकारपर्यंत जाणार. कारण की अजून सरकारने तशी तर काही नवीन वेबसाईट आणलेली नाही आहे. तर नवीन वेबसाईट जेव्हा येईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवर पुन्हा नव्याने व्हिडिओ आणूयात. परंतु आता GRनुसार तुम्हाला अशा पद्धतीने ekyc करायची आहे. ज्या बहिणींकडे कागदपत्र आहे त्या बहिणींसाठी मी हा संपूर्ण व्हिडिओ सविस्तररित्या ekyc कशी करायची आहे हे तुम्हाला मी सर्व सविस्तर डिटेल संपूर्ण समजावून सांगितलेलं आहे, अगदी साध्या आणि सरळ आणि सोप्या भाषेत. तर लाडक्या बहिणी, तुम्ही घरच्या घरी मोबाईलमधून तुमच्या घरून घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ekyc पूर्ण करू शकतात. तर त्यासाठी मी तुम्हाला आता त्याची म्हणजे हे पण देत आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या शेवटी लिंक काय आहे, आपल्या वेबसाईटचे ॲड्रेस म्हणजे वेबसाईटची लिंक आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देत आहे. तर लाडक्या बहिणी, तशा पद्धतीने तुम्ही ते वेबसाईटचा ॲड्रेस टाईप करा क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन आणि तिथे तुम्ही गेल्यानंतर त्या वेबसाईटवर जा आणि तसं मी तुम्हाला सर्व सांगितलं आहे की अशा पद्धतीने पेज ओपन झाला पाहिजे, तसं सगळं तुम्ही नीट व्यवस्थित ekyc पूर्ण करा. आणि तुमच्याकडे कागदपत्र असेल तर अंगणवाडी सेविकांकडे ते सर्व कागदपत्र तुम्ही घेऊन जा, म्हणजे तुमची ekyc पूर्ण होईल.